शुभ सकाळ मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळी, आज शिमग्याचा आपल्या गावातील तिसरा दिवस आणि आज काल तर तुम्ही पाहिलंच की आपण आंजरलात किती मजा केली. त्यानंतर तुम्ही शरणं पाहिलीत, त्यानंतर आपण रात्री होळीवरती गेलेलो होम भेटवायला, ते पण तुम्ही पाहिलंच. तर मंडळी, आजचा दिवस तिसरा आहे आणि आज आपल्या घरात आपला देव येणार आहे. सो आजचा दिवस पण खूप एन्जॉयमेंट असणारच आहे. तर तुम्हाला ह्यासाठीच ही व्हिडिओ बनवत आहे. चला तर व्हिडिओ
कोकणामध्ये आता सध्या आपल्याला ही घरं अशी पाहायला मिळत नाही मातीची. सो आमच्या घराच्या बाजूला आपलंच घर आहे, त्या घराचं एक फुटेज मी ह्या व्हिडिओजमध्ये टाकत आहे, कारण की जेणेकरून आपण कधी लाईफमध्ये ह्या गोष्टी बघू तर ह्या गोष्टी जुन्या गोष्टी आठवल्या पाहिजेत. सो बघा किती सुंदर गावाकडे अजून देखील ह्या जमिनी ह्या शहराने सारवलेल्या असतात. आणि जर कोणता कार्यक्रम असेल या गावामध्ये, कोणता सण साजरा होत असेल तर प्रत्येकाच्या घरासमोर अशी सुंदर प्रकारे रांगोळी काढली जाते. अजून आपली कोकणामध्ये संस्कृती खूप मोठ्या प्रमाणात जपली जाते. मंडळी, ह्या आहेत सुपाऱ्या आणि गावाकडे अशा जर कवळ्या सुपाऱ्या आणल्या तर ह्या अशा सुकत घालतात. हा बघा मंडळी, आता आपलं सगळी तयारी झालेली आहे आणि हा बघा कोंबड्याने आवाज दिला. मंडळी, सकाळची आपली प्रत्येक गावातली एनर्जी ड्रिंक म्हणजे कोरी चहा. त्याला तर या मंडळी चहा पिऊया थोडं. आणि आज आता गावामध्ये देव फिरतो आहे प्रत्येकाच्या घराघरामध्ये. सो आपली चहा पिऊन झाली की आपण तिकडे पण जाऊया. गावची एनर्जी ड्रिंक काळी चहा. तुम्ही कोकणात कुठेही आलात ना तर तुम्हाला जास्त करून मोस्टली काळी चहा प्यायला मिळणार, आणि ते पण घराच्या बाहेर बसून मस्तपैकी.
मंडळी, हे आमच्या घरची माना माऊ काहीतरी बोलते पण मलाच काय कळत नाही. काय बोलतेस मनो? होय इकडे बघ, ए लाच कोंबडे, काय बोलतेस? तुम्हाला काय कळलं तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. ही काय बडबडते काय का? ऐ बघा
इकडे बघ,
लाजते ती, ती बोलते नका काढू माझा फोटो. बघा
कांगडी कशी बसायची नाही.
वर घे, वर घे, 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 इकडे, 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 इकडे. आण, आण पुढे, इकडे, इकडे आण. अरे इकडे आण. अरे वरून आणायचं.
मुला माझा सर्व गोष्टी संपर्क करता करता मार्ग महादेव.
मान्य करू दे त्याला बाय चालू ठेव, तो बाय शिक्षण काय.
स्वर सनईच्या सुरानी मनमोहन सांगे, देवा तुझ्या या भेटीची मनिया सही लागे. ढोल ताशा कडाडले सारे कोकण बहरले, शिमगा खेळण्या भक्त दंगले, शिमगा खेळण्या भक्त दंगले. कसा देव माझा नाचतोय र, कसा शिमगा गाजतोय रे, देव माझा नाचतोय रे, कसा शिमगा गाजतोय र. तुझ्या येण्यानं ग आई आज सुखावल गाव ग,
सुखावल गाव ग, सुखावल गाव ग,
सुखावल गाव आई पाहुनिया रूप ग,
पाहुनिया रूप तुझ, पाहुनिया रूप ग,
पाहुनिया रूप तुझे मन मोहरले ग, पाहुनिया रूप तुझे मन मोहरले ग. नाचत गाजत देव माझा दाराशी येतो, नाचत गाजत देव माझा दाराशी येतो. ढोल ताशा कडाडले सारे कोकण बहरले, शिमगा खेळण्या भक्त दंगले, शिमगा खेळण्या भक्त दंगले. कसा देव माझा नाचतोय रे, कसा शिमगा गाजतोय रे. देव माझा नाचतोय रे, कसा शिमगा गाजतोय रे.
आली गवळण आली आली. आता आपण इथे या बाजारात जातो, मावशी पण येते, पण तयारी करायला पाहिजे ना. चला तिघ काम लवकरी आवरा, आज शनिवार बाजार होईल पुला. चला तिघ काम लवकरी आवरा, आज शनिवार बाजार होईल आवरा. काम लवकरी आवरी, पदर सावर खांद्यावरी.
चल चल मावशी बाई जोरावरी पदर सावरी, चल चल मावशी बाई जोरावरी पदर सावरी.
मावशी सावर ग सावर ग, पदर गेला वाऱ्यावर.
मावशी सावर ग
सावर ग, पदर गेला वाऱ्यावर.
मावशी सावर ग सावर ग, पदर गेला वाऱ्यावर. मावशी सावर ग सावर ग, पदर गेला. गवलनी जाऊया बाजाराला, गवलनी जाऊया बाजाराला, गवलनी जाऊया बाजाराला, जाऊया बाजाराला.
अरे सुदाम कुठे गेला रे?
अरे सुदामा,
कृष्णा कुठे गेला?
अरे आशीर्वाद असो. अरे पण लय दिवस झाले तू भेटलाच नाही. ठीक आहे, आता एक अचानक काम तुला सांगायचं आहे, मोठी जबाबदारी आहे.
काय ते काम सांगा, मी जबाबदारी घेतो.
अरे सोळा शस्त्र तीनशे आठ गवळणीचा मेला मोठ्या थाटामाटाने मथुरेच्या बाजारात चाललेला आहे. त्यांचा रस्ता प्रतिबंध करून दही दूध लोणी आपल्याकडेच राहील असं काहीतरी करायचं आहे. म्हणून हे काम तुझ्यावरती संपवतोय. दही दूध लोणी गेला नाही पाहिजे.
ठीक आहे, तुमचं काम मी स्वतः करू शकतो.
ठीक आहे. बाजारी जाणं हे बंद करा. गवळणी थांबा जरा, ऐकून गे रे गवल्याच्या मुला. राधा गवळण सांगते तुला, ऐकून घे रे गवल्याच्या मुला. हुकुम कुणाचा सांग खरा, नाहीतर माघारी जावे. हुकुम कुणाचा सांग खरा, नाहीतर माघारी जावे घरा. सुदामाने वलविली पाट, गवळणीने उचलिले माट ग. उचली माट ग. सुदामाने वलविली पाट, गवळणीने उचलिले माट ग. मथुरेला तुम्हाला जाता येणार नाही.
अगं मावशे, हे आपल्याला बोलायचं, आपला रस्ता बंद करणार तरी कोण?
आले होते सुदाम आणि ते आले सुदाम.
अगं तीन ताल सप्त पाताल याच्यावरती भ्रमण करणारे श्रीकृष्ण भगवान म्हणतात ते मलाच.
अगं मावशे, अगं तुझ्याकडे काय पिल्या बिल्या असतील तर मी त्यांना देऊन टाक.
हा हा बघितलं असं होय, मग अशी आले तर घालमोडायला आले. चला ठीक आहे, आपण देऊया. हे घ्या.
अगं ये म्हातारे, मी इथं सोंगा काढायला आलेलो नाही आहे.
मग कशासाठी
तुम्हाला मथुरेला जाता येणार नाही.
मग देवा शरण आले एखाद्या प्रकारे अशा ह्या कृष्णलीला तमाशा, नाटक, नमन याच्यातून सादर केले जातात. हे शिवानी गणेश साळवी यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलं, जोरदार टाळ्या वाजवा. कृष्णलीला अलगार आहे त्यांच्यासाठी. अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना, अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना, अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना, अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना. अहो आले संत घरा, हे आले संत घरा तरी काही बोलून शिणवावे, अन ऊस गोड लागला म्हणून काही खेळात हित गावे, अन ऊस गोड लागला म्हणून मोहना. तर म्हणजे असा हा तमाशा, त्या तमाशाचा इतिहास फार खोल आहे, म्हणजे फार जुना, अगदी साडेचार वर्षापूर्वीचा. पेशवेकालीन प्रथम हा स्त्री पात्र म्हणजे पुरुष लुगडं नेसून तमाशात नाचू लागला ते पेशव्यांच्या दरबारी. अनेक शाहीर कवी तेव्हा जन्मास आले, राजाश्रय मिळाला आणि या शिमग्याच्या दिवशी पेशव्यांच्या दरबारात होनाजी बाळा, राम जोशी यासारखे कवी राजाश्रित होऊन तमाशा सादर करू लागले. तेव्हा स्त्री पात्र म्हणजे स्त्रिया तमाशात नाचत नसत, तर तेव्हा स्त्री पात्र करण्यासाठी पुरुष हा स्त्री पात्र करू लागला आणि त्याचा हा पारंपरिक आजपर्यंत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावोगावात हा खेळ सुरू असतो. हा इतिहास याच्यासाठी सांगतोय की त्याच्यानंतर तमाशात कोलाटणी, डोंबारणी, कलावंतीनी नाचू लागल्या आणि तमाशा वेगवेगळ्या रूपानं तमाशा हा बाजारू झाला, गल्लाभरू झाला आणि काही दिवसानंतर तो चित्रपटात देखील आला. तर असा हा तमाशा किती पारंपरिक जुना आहे आणि ही परंपरा आपल्या गावात देखील फार वर्षापासून सुरू आहे. म्हणजे आपल्या आपल्या या गावातील शाहीर शाहीर सोनू मोहित हे आपले आद्य तमासगीर आपल्या गावातले. त्याच्यानंतर त्याच्यानंतर अनेक अनेक आपले फराटे, गोपाळ बाबू फराटे, तुकाराम मोहित, हेही सगळे सवंगडी मिळून नंतर आमचे शाहीर टरमले, शाहीर टरमले होते शाहीर, त्यांनी देखील शायरी केली. आणि अनेक अशा लावण्या आपल्या गावात देखील अनेक रचल्या गेल्या. आम्ही मुंबईला राहत होतो, फणसवाडीत राहत होतो. फणसवाडीच्या खोलीत देखील तमाशा रंगला. फणसवाडीच्या खोलीत देखील चौपाटीच्या मिरगावच्या चौपाटीत देखील चौपाटीवर देखील तमाशाच्या तालमी झाल्या. आणि तो तमाशा आजपर्यंत मध्ये काही काळासाठी अदृश्य झाला होता, गावापासून दूर झाला होता. त्या कला आपल्या कुठेतरी दूर गेल्या होत्या आणि त्या पुन्हा रुजू करण्यासाठी त्यातले काही साक्षीदार आमच्या अजून पण हयात आहेत तिथे. त्याच्यात कराडे हे आणि सोनू साळवी हे देखील आहेत.
होय काय
हे हा इतिहास सांगतो म्हणजे का, कारण ही आता पुन्हा आता ही तिसरं तिसरं वर्ष आहे आम्ही सुरुवात करतोय. तोडकं मोडकं, ह्याच्यात रिहर्सल नाही. आधीच्या ज्या कलाकारांनी जे साथ घेतली आहे, त्यांनी भाग घेतलाय, त्याच्याच आधारावर कुठेतरी आपलं मनोरंजनाचा आम्ही प्रयत्न करतोय.
नाही, लास्टपर्यंत थांबणार आहे ते.
मला वाटतं भावी कलाकार याच्यातून तयार होतील आणि पुढे ही कला जोपासली जाईल. तर धन्यवाद. पुढे आता जे सादर होत आहेत फार्स कला आणि गाणी सुरू होतील.
मला चला, मला हलूच म्हणते मला चला, मला गावाची जत्रा जोड्याने पायाला, गावाची जत्रा जोड्याने पायाला, अव गंडेरी पापडी खाऊ थोडी खायला, अव गंडेरी पापडी घ्यावी थोडी खायला. आणि काय काय घेऊ काय काय ठेवू, खिसा पाडलाय तिला, मला हलूच म्हणते तिने मला चला, मला हलूच म्हणते.
चंद्र लागला चंद्र लागला
तो हसाय हसण्यावरती कंट्रोल करते.
मुले.
हा काय, हा काय आणलाय?
हा काय म्हणजे तुम्हाला काय माहिती नाही हा काय तो?
काय पोट आहे तर कुठे एवढा मोठा?
हा पोट आहे. मग केवढा तर तुमच्यासारखे
काय काय हा लपडा चाललाय काय?
काय तुम्हाला सांगावं, ते जानवर बाई भेटलं, ते तिकडे शिकारीला गेलं होतं, तर भेटलं तिकडे केळवण्यात, त्याने हा गडबड केला सगळा.
सुका दुका
माझ्या सुखा दुखाच्या माया बहिणी एवढा मोठा झाला. हो हो हा खरंच का काय? सुखा दुखाच्या माया बहिणी मोग्याची पालत कर ग वहिनी. सुखा दुखाच्या माया बहिणी मोग्याची पालत कर ग वहिनी. सुखा दुखाच्या माया बहिणी मोग्याची पालत कर ग वहिनी. मोग्याची पालत कर ग वहिनी. ग ग ग काय काय गडबड काही. हा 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 होय काय? सुखा दुखाच्या माया बहिणी मोग्याची पालत कर ग वहिनी. हे सुखा दुखाच्या माया बहिणी मोग्याची पालत कर ग वहिनी. हो, एवढेच गावाला जबाब द्यायचा असत. तू ह्याचं नाव सांगतेस, त्याचं नाव सांगतेस, नेमका कुणाचं तरी सांग आता. ही मोग्याची पालत कर ग वहिनी. कर ग वहिनी. सुखा दुखाच्या माया बहिणी मोग्याची पालत कर ग वहिनी. या बाय. हो.
बाळवयात या गवळणी, बाळवयात या गवळणी, जाता यमुनेच्या अंगणी, बाळकृष्णाची करते हाय ग, बाळकृष्णाची करते हाय ग, राणी लिंबाला आला. हिरव्या साडीची पिवळी किनार ग, हिरव्या साडीची पिवळी किनार ग, राणी लिंबाला आला. बाळवयात या गवळणी यमुनेच्या तटी बाळवयात या गवळणी यमुनेच्या तटी बाळकृष्णाचे करते विहार ग, बाळकृष्णाचे करते विहार ग, राणी लिंबाला राणी लिंबाला आला बहार ग. हिरव्या साडीची पिवळी किनार ग, हिरव्या साडीची पिवळी किनार ग, राणी लिंबाला आला.
नको लावो रे सजना अंगाला माझ्या हात, नको लावो रे सजना अंगाला माझ्या.
धामावरी ग कोंगळे धामावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास. कोंगळे धामावरी ग कोंगळे धामावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास. तिकडे पावे तिकडे
पाया पड, ए पाया पड.
हे आपले आता कलाकारांचे सत्कार करतात. ढोलकीला आम्हाला साथ दिली चांगल्या प्रकारे ही दोन माणसं आहेत, दामोदर बाई, जुने जाणते कलाकार मावशीबाई सोनू साळवी यांना छान काम केलं. अशीच प्रोत्साहन द्या. अजून पण ते तेवढ्याच तरुणात असल्यासारखे धडपड करत असतात, आमच्यासारख्या प्रोत्साहन देत असतात, त्यांचा सत्कार करा. आणि आमचे चालक मालक, या फडाचे मालक के बी कराडे, जोरदार टाळ्या वाजवा. आणि गेल्या वर्षीचे गवळण झालेले आणि आम्हाला नेहमीच आता
जी गवळण रूपामध्ये आम्हाला सहकार्य केलं असे आमचे मनोहर मनोहर साळवी, आमचे मनोहर दादा यांचं यांचं आमचे गाव सत्कार करते आणि असेच आम्हाला नेहमी.
स्वर सनईच्या सुरानी मनमोहन सांगे, देवा तुझ्या या भेटीची मनिया सही लागे. ढोल ताशा कडाडले, सारे कोकण बहरले, शिमगा खेळण्या भक्त दंगले, शिमगा खेळण्या भक्त दंगले. कसा देव माझा नाचतोय र, कसा शिमगा गाजतोय र, देव माझा नाचतोय र, कसा शिमगा गाजतोय र.